नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मुंबई पोलीस भरती प्रक्रिया दोन हजार बावीस तेवीससाठीचा जो निकाल आहे, उमेदवारांची अंतरिम निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. जी अंतरिम निवड यादी आहे पाहू शकता, पोलीस शिपाई भरती, त्याचबरोबर पोलीस शिपाई चालक आणि दक्षिण कारागृह पोलीस शिपाई भरतीसाठीची जी अंतरिम निवड यादी आहे, इंटरिम सिलेक्शन लिस्ट उमेदवारांची जाहीर करण्यात आली आहे. मुंबई पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस अंतर्गत परिपत्रक पाहू शकता. पोलीस आयुक्त कार्यालय मुंबई पोलीस शिपाई भरती सन दोन हजार बावीस तेवीससाठीची मुंबई पोलीस शिपाई भरती सन दोन हजार बावीस तेवीस तात्पुरती अंतरिम निवड यादी प्रसिद्ध करण्याबाबत पाहू शकता. मुंबई पोलीस शिपाई भरती सन दोन हजार बावीस तेवीसची मैदानी चाचणी प्रक्रिया दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस ते सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत घेण्यात आली आहे. तसेच लेखी परीक्षा दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील विविध शाळा महाविद्यालयांमध्ये घेण्यात आली आहे. महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकराच्या नियम आठमधील पोस्ट नियम तीन अ राष्ट्रीय छात्र सेना एन सी सी क प्रमाणपत्र धारण करणारे उमेदवार पाच अधिकच्या बोनस गणा गुणांसाठी पात्र राहतील आणि यानुसार मैदानी चाचणी व लेखी परीक्षेमध्ये प्राप्त झालेल्या गुणांमध्ये एन सी सी क प्रमाणपत्र धारण करणाऱ्या उमेदवारांना सदर तरतुदीनुसार पाच गुण अधिकचे देण्यात आले आहेत. यानुसार शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार तात्पुरती अंतरिम निवड यादी Mumbai police dot G O V dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर निवड यादी ही केवळ कागदपत्र पडताळणीच्या तसेच सम प्रमाणपत्रांच्या पडताळणीच्या अधीन राहून तयार करण्यात आली आहे. त्यामुळे सदर निवड यादीत आलेल्या उमेदवारांची निवड ही अंतिम निवड झाली सम असल्याचे समजण्यात येऊ नये. सदर निवड यादीबाबत उमेदवारांचे काही आक्षेप असल्यास दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नऊ वाजेपर्यंत ते आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस नऊ वाजेपर्यंतचा वेळ देण्यात आलेला आहे. अधिकृत संकेतस्थळ देण्यात आलेलं आहे, पाहू शकता. मेल I D आहे desk nine recruitment Mumbai at the rate Maharashtra police dot G O V dot in या ईमेल I डीवर आक्षेप नोंदवायचे आहेत. आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रात्री नऊ नंतर आलेले आक्षेप किंवा मेल जे आहेत यांचा विनंती अर्जांचा विचार केला जाणार नाही. तर यानुसार पाहू शकता, मुंबई पोलीस शिपाई, मुंबई पोलीस चालक, मुंबई पोलीस बँड्समन, त्याचबरोबर दक्षिण कारागृह पोलीस शिपाई भरतीसाठीची जी उमेदवारांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आली आहे, ही अंतरिम निवड यादी असून फायनल नसून यानंतरच्या आक्षेपानंतरची अंतरिम निवड यादी जाहीर केली जाईल.
तर यामध्ये पाहू शकता कट ऑफसुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. आपण या अगोदर कट ऑफवरती जो व्हिडिओ केलेला डिटेलमध्ये चेक केला असेल तुम्ही, तर या व्हिडिओनुसार पाहू शकता जी कट ऑफ आपण सांगितली होती त्याच पद्धतीने कट ऑफ जी आहे लागलेली आहे एकशे तीस एकशे चोवीसच्या दरम्यान. तर यानुसार पाहू शकता मुंबई पोलीस कॉन्स्टेबल रिक्रुटमेंट दोन हजार बावीस तेवीस साठीची कट ऑफ चार्ट आहे. प्रत्येक कॅटेगरीनुसार एकूण दोन हजार पाचशे बहात्तर जागा होत्या वॅकन्सीसाठीच्या. जनरलसाठी एस सीची कट ऑफ पाहू शकता एकशे सत्तावीसला लागली होती. ओपनमध्ये बाकी चेक केली तर एकशे चौतीस, तर त्याच पद्धतीने आपण एकशे पंचवीस ते एकशे चौतीसपर्यंत कट ऑफ सांगितली होती आणि त्याच पद्धतीने ह्या ज्या कट ऑफ आहेत ह्या जाहीर झालेल्या आहेत. पाहू शकता एस सीसाठी, एस टीसाठी, व्ही जे एसाठी आहे, एन टी बीसाठी आहे, N T C, N T D आहे, एस एस बी सी आहे, O B C, S A B C, E W S आणि ओपनसाठीच्या ह्या कट ऑफ यानुसार जाहीर करण्यात आले आहेत. त्याचबरोबर अनाथसाठीची कट ऑफ आहे त्र्याऐंशी, अनाथ एन I साठीची कट ऑफ एकशे चोवीस लागलेली आहे. होमगार्डसाठी पाहू शकता जास्तीत जास्त कट ऑफ आहे एकशे तीसपर्यंतची. ओपनसाठीची कट ऑफ तुम्ही चेक करू शकता हाय लेवलची. तर अशा पद्धतीने मुंबई पोलीस शिपाई भरती जी अंतरिम निवड यादी आहे ही जाहीर करण्यात आली आहे. लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, डिटेलमध्ये चेक केली जाऊ शकते. ओपनसाठी पाहू शकता किती गुणांना सगळ्यात जास्तीत जास्त एकशे चौतीस पर्यंतची कट ऑफ गेली आहे आणि सगळ्यात कमी अठ्ठ्याण्णव पर्यंतची आहे. तर अशा पद्धतीने ही कट ऑफ जाहीर करण्यात आली आहे. त्याचबरोबर उमेदवारांची निवड यादी पाहू शकता, अंतरिम निवड यादी मुंबई पोलीस शिपाई भरती सन दोन हजार बावीस तेवीस साठीची ही अंतरिम निवड यादी आहे. यामध्ये चेक केलं जाऊ शकतं. उमेदवारांचा ॲप्लिकेशन नंबर आहे, सीट नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव आहे, जेंडर आहे, जन्मतारीख, ॲप्लिकेशन कास्ट आहे, ॲप्लिकेशन कॅटेगरी आहे, रिटन टेस्ट मार्क्स आहेत लेखी परीक्षेचं, त्याचबरोबर फिजिकल मैदानी चाचणीचे गुण आहेत, याचबरोबर एन सी एलचे मार्क्स आहेत, टोटल गुण एकूण मिळालेले टोटल गुण यामध्ये दर्शवण्यात आलेले आहेत, सिलेक्शन कास्ट जे आहे याबद्दलची माहिती आणि यानंतर सिलेक्शन कॅटेगरी दर्शवण्यात आली आहे. तर अशा पद्धतीने ही अंतरिम निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. यानंतर आक्षेपानंतरची पुढची फायनल निवड यादी जाहीर केली जाईल. तर या पद्धतीने पाहू शकता डिटेलमध्ये चेक केली जाऊ शकते. या भरती प्रक्रियेसंदर्भातली पुढची जी अपडेट आहे ही पुढची महत्त्वाची अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.